आळगाव येथून जवळच असलेल्या सातपुड्याच्या कुशीतील श्री क्षेत्र सातपुडा निवासिनी आई मनुदेवी मंदिरात सुरू असलेल्या चैत्र नवरात्र उत्सवाची मोठ्या उत्साहात सोमवारी सांगता झाली. मंदिरात पूजा अर्चा संपन्न होत मंदिरावर ध्वज लावण्यात आला. मोठ्या उत्साहात पारंपरिक पद्धतीने भाविक भक्तांच्या उपस्थितीत चैत्र नवरात्र उत्सवाची सांगता करण्यात आली. संपूर्ण धार्मिक कार्यक्रम श्री क्षेत्र मनुदेवी येथे दिनांक बावीस april सोमवार रोजी रात्री आठ वाजेपर्यंत संपन्न झाले व भाविकांना महाप्रसाद वितरण करण्यात आला. आळगाव तालुका yawal येथून जवळच सातपुड्याच्या कुशीत श्री क्षेत्र आई मनुदेवीचे मंदिर आहे. या मंदिरात चैत्र नवरात्र उत्सवाची मोठ्या उत्साहात सांगता झाली. गेल्या नऊ दिवसापासून या ठिकाणी चैत्र नवरात्र उत्सव सुरू होता, तर सोमवारी त्याची सांगता झाली. चैत्र चौदसला मंदिरावर ध्वज लावून यात्रा समाप्तीची परंपरा आहे, ती यावर्षी देखील कायम होती. दरवर्षी चैत्र चौदस निमित्त आळगाव येथील विश्वदीप सुरेश पाटील यांच्या हस्ते मंदिरात ध्वजाचा कार्यक्रम संपन्न होत असतो. यावर्षी देखील विश्वदीप पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. सकाळी पूजेचा मान विश्वदीप पाटील यांना देण्यात आला होता, तसेच ध्वजेचा मान आळगाव येथील नितीन भास्कर पाटील यांना देण्यात आला होता. तेव्हा मोठ्या उत्साहात या मंदिरात संपूर्ण धार्मिक विधी दगडू महाराज यांनी पार पाडला आणि मंदिरात ध्वज लावल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. रात्री उशिरापर्यंत या ठिकाणी हा कार्यक्रम सुरू होता. या संपूर्ण कार्यक्रमाकरिता श्री क्षेत्र मनुदेवी संस्थानचे अध्यक्ष शांताराम पाटील, उपाध्यक्ष शिवाजी प्रभाकर पाटील, नितीन भास्कर पाटील, ज्ञानेश्वर नारायण पाटील, सुनील महाजन, सोपान वाणी, एन डी चौधरी, सतीश पाटील, महेंद्र पाटील, विश्वदीप पाटीलसह आदींनी परिश्रम घेतले. मोठ्या उत्साहात श्री क्षेत्र आई मनुदेवी मंदिरात चैत्र नवरात्र उत्सवाची सांगता झाली. एकोणीसशे पस्तीस पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने चांदी हिरे मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.
जय मंगलमूर्ती राजमूर्ती, दर्शन मात्रे मान चरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरतोंड वक्र तुंड त्रिनयना, दास माझा वाटवाये सजना, संकष्टी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. दुर्गे करुणा विस्तारे, वारे वारे हरे पडलो वाचा संकट निवारे. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय वाधा जय जय नारी बंधुर्ण बोले आई, साई वाद पडलो दबाई, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पाऊस लवलाये. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न होते निर्दासा होते निर्भक्ता, क्लेशापासून सोडवे दुःखापासून सोडवे सोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला माधव तल्लीन झाला पदपंकजेशा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय.
सुदर्शनार्थ राजद्वारे कृषिकर्मे व्यवहारे सर्वत्र यश विजय लाभादि प्राप्त्यर्थं महाकाली महालक्ष्मी महासरस्वती मनुमाता देव वरुण देवता पूजन अहम.
राजद्वारे कृषी कर्मे व्यवहारे सर्वत्र यश विजय लाभादी प्राप्त्यर्थम महाकाली महालक्ष्मी महासरस्वती मनुमाता देवता देवता पूजन अहम करीस सोडून द्या. तदंगत्वेन गणपती वरुण देवता पूजन अहं करिसे सोडून द्या. नमस्कार करा. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया आराध्य मोरेश्वरा चिंत.
क्लेश दारिद्र दुःख अवघे दियाय लंबोदराय सकलाय जगदिताय नागा ते ब्रह्मरूपाय विष्णुरूपाय ते नमः. नमस्ते रुद्ररूपाय गरिरूपाय ते नमः. विश्वरूप स्वरूपाय नमस्ते ब्रह्मचारिणे भक्तप्रियाय देवाय नमस्तभ्यं विनायक लंबोदर नमस्ते सततमोदप्रिय निर्विघ्नं कुरु मे देव सर्व नमः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलम्. एषा हृदयस्थ भगवान् मङ्गलाय तोण हरि तदैव लग्नं सुदिनं तदैव ताराबल लाभस्तेषां जयस्तेषां उदस्तेषां पराजया तेषां निरशां हृदयस्थो जनार्दना. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्रीर्विजय बुद्धिर्ध्रुवा नीतिरमतिरमम. सर्वेश्वराब्दगारेषु त्रय श्रीभुवनेश्वरा देवादिशन्दन सिद्धिं ब्रह्मा विष्णु महेश्वरा सरस्वती प्रणम्यादो सर्व कार्यार्थ सिद्ध. टाकून द्या. नमस्कार करा. श्रीमन महागणाधिपते नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. माता पितृ चरणकमलेभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. अद्य पूर्वगय
जागा बाहेर
बोल बाबू रे. सोडा सोडा.
टोट टाकशील रे ताटकी जाईल तर
सुका पाहिजे होता यार वाजायला. सोडा ना, सोडा ना, सोडा.
दोन घेतो.
एक नाही, असं राहू दे.
धक्का लागता पडी येईन झाले ना.
दाबी ठेव ना. आडे ठेव सोडा. सापडली का?
नाही ना.
बोल राजराजेश्वरी म्हणून माता साहेब की.
थांब थांब थांब.
नमस्ते दोस्तों, welcome to ninety screen. इस बार लेके आया हूँ आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है। आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो मैंने, navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, मेहंदी कलर, आर्मी कलर और ये ग्रे कलर। ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ फोर पॉकेट्स। पीछे दो पॉकेट्स है, सामने दो पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ एट फिफ्टी रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कॉन्टैक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। एट फिफ्टी में सिंगल पीस।